नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश धानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. लोकहिंदच्या संपादकीयचा आजचा विषय आहे, केंद्रीय मंत्र्यांचा पराभव करून अखेर बाळ्यामामा म्हात्रे झाले भिवंडीचे खासदार. आज संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचा निकाल लागला आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ज्या सर्वे झाला होता त्या सर्वेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सर्वे दाखवण्यात आला होता तो सर्वे सपशेल खोटा ठरवत अगदी महाविकास आघाडीचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जो काही निर्णय झालेला होता किंवा ज्या पद्धतीनं सर्वेमध्ये दाखवलं त्यापेक्षा जास्त संख्या खासदारांची या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्याचबरोबर या सर्वेमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा कपिल पाटील जिंकतील आणि विजयाची हॅट्रिक करतील अशाही पद्धतीचा सर्वे करण्यात आला होता. मात्र हा सर्वे सगळा मोडीत काढून केंद्रीय मंत्र्यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा अर्थात सुरेश म्हात्रे हे निवडून आलेले आहेत आणि भिवंडीचे ते खासदार झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनचं त्यांचं खासदार आणि आमदार होण्याचं जे स्वप्न होतं ते आत्तापर्यंत भंग पावलेलं होतं. ते स्वप्न अखेर त्यांचं पूर्णत्वास आलेलं आहे आणि भिवंडीचे नवे खासदार म्हणून बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झालेले आहेत. मोठ्या फरकानं त्यांचा या ठिकाणी चांगला विजय झाल्याचा दिसून येतो आणि अपेक्षितप्रमाणे ज्या पद्धतीनं सांगण्यात येत होतं, खरं म्हणजे सर्वे जरी किती पद्धतीनं सांगण्यात आले होते तरी सर्वे डिक्लेअर व्हायच्या आधीपासूनच बाळ्यामामांचा विजय होईल किंबहुना कपिल पाटील यांचा पराभव होईल अशा पद्धतीनं सर्वसामान्य जनता म्हणत होती. त्याला कारणसुद्धा तसंच होतं. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये केवळ उमेदवार म्हणून नव्हे तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये विरोध होत होता आणि या विरोधाच्या पाटील यांचा पराभव होईल अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत स्पष्टपणे दिसत होतं. असं असलं तरीसुद्धा सर्वे मात्र जो ज्या दिवशी शेवटचं मतदान झालं या देशामधलं 1 जूनचं, त्यानंतर संध्याकाळी जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विजय दिसत होता. मात्र भिवंडीची जागा ही कपिल पाटील जिंकतील आणि कपिल पाटीलच खासदार होतील अशा पद्धतीचा सर्वे दाखवण्यात आला होता. मात्र हा सर्वे सपशेल खोटा ठरवत अनेकांची राजकीय भाकितं, अनेक पत्रकारांची राजकीय भाकितं खोटी ठरवत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला, कपिल पाटलांचा पराभव झाला आणि अपेक्षेप्रमाणे बाळ्यामामा म्हात्रे यांचा विजय झाला होता, झालेला आहे. आणि त्यामुळे अनेक वर्षापासूनचं स्वप्न कपिल पाटलांना पराभव करण्याचं ते एक यशस्वी झालेलं आहे आणि बाळ्यामामा म्हात्रे हे खासदार झालेले आहेत. अर्थात हे सगळं होत असताना या ठिकाणी जे आपण म्हणत होतो की तिरंगी लढत होईल तर अपेक्षेप्रमाणे तिरंगी लढत झालेली आहे. मात्र 3 नंबरचे जे उमेदवार आहेत निलेश सांबरे, हे ज्या मताधिक्यानं या ठिकाणी त्यांना मतं मिळायला हवी होती ती मतं अपेक्षितप्रमाणे त्यांना मिळाली नाही. ते 2.75 लाखापर्यंत थांबले. कदाचित 50-60 हजार किंवा लाखभर मतं त्यांना जर जास्त मिळाली असती तर कदाचित चित्र उलटं झालं असतं आणि कदाचित बाळ्यामामांना पराभव पत्करावा लागला असता. मात्र ते तिथपर्यंत थांबले आणि त्याही मत त्याच्यामध्ये जर आपण लक्षात घेतलं असेल तर ही जी 1.75 लाख मतं, 2.75 लाख मतं जी पडलेली आहेत निलेश सांबरे यांना, याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये युवा वर्गाची मतं आहेत. ही युवा वर्गाची मतं कपिल पाटलांच्या पारड्यामध्ये पडली असती, मात्र ती कपिल पाटलांच्या पारड्यात न पडता ती निलेश सांबरे यांना पडल्यामुळं सुरेश म्हात्रे यांचा या ठिकाणी विजय झालेला दिसून येतो. सुरुवातीला एका संपादकीयमध्ये आणि एका स्थानिक वृत्तवाहिनीला पत्रकार म्हणून मुलाखत देताना मी सांगितलं होतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं चित्र असणार आहे आणि स्पष्टपणे तसंच या ठिकाणी दिसून येतं. एका संपादकीयमध्ये शहापूरमध्ये काय होईल यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की 1 नंबर आणि 2 नंबर कोण असेल हे मला सांगता येणार नाही, मात्र 3 नंबरला विद्यमान खासदार कपिल पाटील हे असतील आणि तंतोतंत तसंच घडलेलं आहे. त्याचबरोबर कल्याण पश्चिमचं सुद्धा भाकीत वर्तवताना कल्याण पश्चिममध्ये कपिल पाटील यांना 1 नंबरची मतं मिळतील, तेही तशाच पद्धतीनं घडलेलं आहे. आणि भिवंडी पूर्व पश्चिम हे जसं मी सांगितलं होतं तसं सगळ्या जनतेला माहीत होतं की या ठिकाणी बाळ्यामामांना मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळणार आहेत. मात्र ती मतं मिळत असताना त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मतं घेतली आणि ही मतं घेत असताना निलेश सांबरे हे अतिशय मागे पडले आणि बऱ्यापैकी मतं कपिल पाटलांनी घेतली असली तरीसुद्धा मागच्या वेळी म्हणजे 2019ला जितकी मतं मिळाली होती त्याच्यापेक्षा कमी मतं यावेळी कपिल पाटलांना मिळाली. त्याचबरोबर कपिल पाटील यावेळी पुन्हा एकदा भिवंडी ग्रामीणमध्ये 1 नंबर मताधिक्य त्यांना मिळालं आहे. मात्र ज्या अपेक्षेने त्यांना मतं मिळाली होती त्या अपेक्षेनं ती मतं मिळालेली नाही आहेत. अगदी 1-2 हजाराचा फरक जर सोडला तर जास्त मतं त्यांना मिळाली नाहीत. त्याच्यामुळं भिवंडी ग्रामीण, शहापूर आणि मुरबाड हे 3 विधानसभा मतदारसंघ हे कपिल पाटलांच्या पराभवाला कारणीभूत आहेत आणि हेच मतदारसंघ हे विजयाला कारणीभूत आहेत बाळ्यामामा म्हात्रेंच्या. अर्थात शहापूर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर सर्वात जास्त मताधिक्य हे निलेश सांबरेंना मिळाले आहे. त्याच्यामध्ये राजकीय सामाजिक गणित, जातीचं गणितसुद्धा त्याच्यामध्ये अवलंबून आहे. कारण 2009ला ज्यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून विश्वनाथ पाटील राहिले होते त्यावेळीसुद्धा सगळ्यात जास्त जातीच्या राजकारण या ठिकाणी शहापूरमध्येच झालं आणि शहापूरमध्ये त्यांनाच सगळ्यात जास्त मतं मिळाली होती. तोच प्रमाण यावेळीसुद्धा झालेला आहे. मात्र यावेळी कपिल पाटील हे 3 नंबरला गेलेले आहेत. ज्या कपिल पाटलांना 14,000चा म्हणजे सगळ्यात मागच्या वेळी जी काही 4 विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य मिळालं होतं त्याच्यामध्ये सगळ्यात कमी मताधिक्य हे शहापूरला मिळालं होतं, तरीसुद्धा ते 14,500 14,000चं होतं. मात्र यावेळी ते अगदी 3 नंबरला फेकले गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी शहापूरमध्ये 3 नंबरला गेल्यामुळे ते पराभवाला बळी पडलेले या ठिकाणी दिसून येतात. एकंदरीत या सगळ्या मतांचा जर विचार केला तर बाळ्यामामांना जी अपेक्षित मतसंख्या होती ती अपेक्षित मतसंख्या भिवंडी पूर्व आणि पश्चिम या ठिकाणी मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यामध्ये, कपिल पाटलांचा पराभव करण्यामध्ये भिवंडी पूर्व आणि पश्चिम याचं अत्यंत मोठं योगदान आहे. त्याचबरोबर मागच्या वेळी ज्या पद्धतीनं मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना मताधिक्य मिळालं होतं ते मताधिक्यसुद्धा ते राखण्यामध्ये कमी पडले. त्याच्यामुळे एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं वाटत होतं त्या पद्धतीनं मतदान या ठिकाणी झालं नाही, किंबहुना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तितकं मतदान घेण्यामध्ये अपयशी ठरले. आणि एका बाजूला सुरेश म्हात्रे यांचा जर विचार केला तर त्यांनी त्यांच्या पराभवाने महत्त्वाचं जे म्हणजे ते पराभव, कपिल पाटलांचा पराभव करण्यामध्ये महत्त्वाचं कारण हे लक्षात घेतलं पाहिजे की यापूर्वी त्यांना अनेक कार्यकर्त्यांनी बी टीम म्हणून, कपिल पाटलांची बी टीम अशा पद्धतीनं त्यांचं वर्णन करण्यात आलं. अगदी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना बी टीम संबोधलं होतं. मात्र सुरुवातीपासूनच भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील यांच्या विरोधामध्ये ज्या ज्या पद्धतीनं बोलायला हवं होतं ते ते पद्धतीनं बोलण्याचं काम किंवा त्यांना अंगावर घेण्याचं काम सुरेश म्हात्रे यांनी केलं होतं आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर जो बी टीम असल्याचा जो जो ठपका ठेवण्यात आला होता तो पुसण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि जास्तीत जास्त अंगावर घेण्याचं काम, कपिल पाटलांना अंगावर घेण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामुळे हे बी टीम नसून हे स्पर्धक आहेत अशा पद्धतीची जी रणनीती होती ती रणनीती यशस्वी करण्यामध्ये सुरेश म्हात्रे यशस्वी ठरले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटलांना जास्तीत जास्त दूषणे देण्याचं काम केलं, जास्तीत जास्त त्यांना अंगावर घेण्याचं काम केलं आणि याच माध्यमातून ते खरं म्हणजे विजयाच्या नजदीक पोचले आणि त्याच्यामुळेच भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यामध्ये ज्या पद्धतीनं रणनीती सुरेश म्हात्रे यांनी आखली होती ती यशस्वी करण्याचं काम या ठिकाणी झालेलं दिसतंय. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यामध्ये किंवा कपिल पाटलांचा पराभव करण्यामध्ये ज्या पद्धतीनं सांगण्यात आलं होतं की नवीन चिन्ह आहे, बाळ्यामामा हे अनेक पक्ष बदलून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा विजय होईल की नाही हे वारंवार सांगण्यात आलं होतं. मात्र हे जरी असं असलं तरीसुद्धा ज्या पद्धतीनं त्यांची माणसं वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होते, अर्थात जर आपण विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट हा कमकुवतच होता, मात्र बाळ्यामामा म्हात्रे यांचे जे काही वैयक्तिक ज्या ज्या ठिकाणी त्यांची माणसं ज्या पद्धतीनं काम करत होती ती जी रणनीती होती ती रणनीती त्यांच्या विजयाला खरं म्हणजे कारणीभूत ठरलेली आपल्याला दिसते. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस जो शरद पवार गट आहे तो अनेक ठिकाणी अत्यंत कमकुवत होता. त्या ठिकाणी बूथ लागतील का नाही अशा पद्धतीचा प्रश्न पडला होता. मात्र शिवसेना जो ठाकरे गट होता तो ठाकरे गटसुद्धा त्यांच्यासोबत होता. त्यानंतर काँग्रेसची काही मंडळी जरी नाराज असली तरी अनेक मंडळी त्यांच्यासोबत येऊन त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी झाल्याचं चित्र दिसत होतं. आणि त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी काँग्रेस 100% त्यांच्यासोबत जरी नसली तरी अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आणि कपिल पाटलांचा पराभव करण्यामध्ये सुरेश म्हात्रे आणि त्यांची टीम यशस्वी झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच याच माध्यमातून जे काही स्वप्न अधुरं राहिलं होतं, म्हणजे मागच्या वेळी ते मनसेमधून उभे राहिले होते, मनसेमधून त्यांना अगदी 1 लाखाची मतं मिळाली होती. त्यांना त्याच्या अगोदर ते भारतीय आमदारकीला सुद्धा उभे होते, मात्र आमदारकीचं स्वप्नसुद्धा त्यांचं भंगलं होतं, खासदारकीचं स्वप्न भंगलं होतं. यावेळी मात्र त्यांनी साम दाम दंडभेद सगळ्या नीतीचा वापर करून आणि डोळ्यात तेल घालून प्रचार करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण लक्षात घेतलं असेल की काही जुने कॉम्प्युटर, जो स्ट्रॉंग रूम होता त्या स्ट्रॉंग रूममध्ये जुने कॉम्प्युटर आणण्याचा प्रकार झाला होता आणि या जे कॉम्प्युटर आहेत हे हॅक होण्याचा संभव आहे आणि म्हणून हे सुद्धा याच्यामध्ये विजयामध्ये आपल्याला पराभव करण्यामध्ये कारणीभूत होऊ शकतात हे लक्षात घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं विजयासाठी जे जे काही अडथळे येतील ते ते अडथळे पार करण्यामध्ये सुरेश म्हात्रे यशस्वी झाले आणि म्हणूनच केंद्रीय मंत्र्यांचा पराभव करण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि आत्तापर्यंत त्यांचं जे अधुरं स्वप्न होतं ते स्वप्न या माध्यमातून ते पूर्ण करू शकले. अनेक गणितं होती, सगळी गणितं राजकीय गणितं बिघडवण्याचं काम सुरेश म्हात्रेंच्या टीमने आणि त्यांनी जी रणनीती आखली होती त्याच्यामध्ये ते यशस्वी झाल्याचं दिसतंय. आणि म्हणूनच केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणजे खरं म्हणजे आत्तापर्यंत 50 वर्षामध्ये ठाणे जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नव्हतं, केंद्रीय मंत्रिपद ते कपिल पाटील हे आणून शकले. आणि कपिल पाटील यांनी ते मंत्रिपद आणल्यानंतर, ते मंत्री झाल्यानंतर त्यांचा पराभव करणं हे इतकं सोपं नव्हतं, मात्र ते गणित यशस्वी करण्यामध्ये सुरेश म्हात्रे यशस्वी झाल्याचं दिसत आहे. आणि म्हणूनच केंद्रीय मंत्र्यांचा पराभव करून जे अधुरं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालं आणि भिवंडीचे नवीन खासदार म्हणून सुरेश म्हात्रे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे नवीन खासदार झालेले आहेत.